विहीर असेल, तलाव असेल, बोरवेल असेल, त्यासाठी मोटर पंप कसा निवडावा? मित्रांनो, मोटर पंप खूप महत्वाचा आहे. आपण अंदाजे द्या, दुकानदाराला म्हणतो की पाच एच पी द्या, बारा एच पी द्या, साडेसात एच पी द्या, माझी एवढी किलोमीटर लांब पाईपलाईन आहे, तर असा अंदाज मारायचा नाही मित्रांनो. मोटर पंप घेताना सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे हेड. हेड म्हणजे काय की सगळ्यात पहिल्यांदा तुमची खोली किती आहे, जसं इथं तीस फूट खोल आहे तर त्याचं दहा मीटर हेड होणार. त्यानंतर फ्रिक्शन हेड, तुमची पाईपलाईन किती लांबपर्यंत गेलेली आहे ते, आणि शेवटच्या पॉईंटला हाईट किती आहे तुमच्या वॉटर सोर्स पासून, एलिव्हेशन हेड त्याला म्हणतात. म्हणजे depth head, friction head, elevation head ह्याचं कॉम्बिनेशन करून एक हेड काढावं लागतं. जसं की माझी इथं मोटर पाच एच ची आहे, त्याला पंचावन्न मीटर हेडची आहे आणि त्याचा डिस्चार्ज जो आहे तो साधारण अठ्ठावीस ते तीस हजार लिटर शेवटच्या पॉईंटला जातो पर ताशी. हेडचं मी सांगितलं. दुसरी गोष्ट तुम्हाला काय आहे की एका तासाला तुमची मोटर जी आहे ती शेवटच्या पॉईंटला किती लिटर डिस्चार्ज देते हे महत्वाचं आहे. कारण एक एकर मध्ये तुम्हाला जर सात हजार बटन ड्रिपची लागतील तर चार लिटर एक बटन जर डिस्चार्ज येत असेल तर अठ्ठावीस हजार लिटर पाणी लागतं. तर त्यासाठी तुम्हाला तेवढं पाणी पाठीमागून जायला पाहिजे. डिस्चार्ज कमी असेल तर तेवढं कमी लागेल, पण तुम्हाला पाणी पुढे किती पाहिजे डिस्चार्ज ताशी त्या हिशोबाने तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागेल. त्या दोन गोष्टी बघूनच तुम्ही मोटर निवडा.